नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नऊ तारखेला ajit pawar आणि राष्ट्रवादी sharad pawar गटातल्या नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा झाली, काय ठरलं, या सगळ्याचा तपशील आम्ही लोकांच्या समोर आणू असं सांगितलंय रोहित पवार यांनी. आता हे एकीकडे होत असताना दुसरीकडे सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे माध्यमांमध्ये मुलाखती देत फिरतायत आणि त्यातून सुनील तटकरे असं म्हणाले की या सगळ्या प्रकरणामध्ये मला व्हिलन ठरवलं जात आहे आणि हे सांगण्याचा प्रयत्न सुनील तटकरे करतायत. नेमकं नऊ तारखेनंतर असं रोहित पवार काय सांगू पाहणार आहेत की ज्यामुळे राष्ट्रवादीतल्या राजकारणाची दिशा बदलून जाईल आणि जर राष्ट्रवादीच्या राजकारणाची दिशा बदलली तर त्याचे परिणाम हे महाराष्ट्राच्या राजकारणावर उमटल्याशिवाय राहणार नाहीये. त्यामुळे नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे आपण समजून घेऊयात या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंटसुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका. रोहित पवार नऊ तारखेनंतरच हे सगळं लोकांच्या समोर का आणणार आहे? तर नऊ तारखेपर्यंत अजित पवारांचे निधनानंतर जे काही विधी असतात ते सगळे विधी हे नऊ तारखेपर्यंत संपून जातील. एक जो दुखवटा आपण म्हणतो तो संपेल आणि त्यानंतर मग आम्ही खरं काय काय घडलंय हे सगळं तपशीलवार जनतेसमोर आणू. त्याचबरोबर अजितदादा यांच्या विमान अपघाताच्या प्रकरणामध्ये आम्हाला कोणती कोणती माहिती आमच्यापर्यंत पोहोचती आहे ती सुद्धा आम्ही लोकांच्या समोर मांडू असं रोहित पवार म्हणाले. आणि आता याच्यामध्ये खूप गंभीरता आहे. रोहित पवार अत्यंत शांतपणाने मीडियाच्या समोर हे बोलतायत आणि खरंच त्यांच्याकडे जर काही तपशील असतील, काही पुरावे असतील, काही ऑडिओ क्लिप्स असतील, काही व्हिज्युअल्स असतील आणि ती जर त्यांनी सगळी समोर आणली तर मग आत्तापर्यंत अशा पद्धतीची चर्चा झालीच नाही असं म्हणणारे अजित पवार गटातले जे नेते आहेत ते तोंडावर पडतील. त्यामुळे रोहित पवार आता नेमकं नऊ तारखेला काय, नऊ तारखेनंतर काय समोर आणतील ही उत्सुकता आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगण्याचा आहे हाच प्रयत्न करणार आहे की खरंच ajit pawar आणि sharad pawar गटातले नेते यांच्यामध्ये चर्चा झाली आहे का? तर हो, झाली आहे. ही चर्चा अगदी नक्की झाली आहे. जवळपास पाच ते सहा वेळा या नेत्यांमध्ये आणि अजितदादांमध्ये बैठका झालेल्या आहेत. एवढंच कशाला, ajit pawar आणि sharad pawar यांच्या सुद्धा दोन ते तीन वेळेला अगदी आपल्याला दिसतील तशा पद्धतीने उघडपणाने ते एकमेकांना भेटले. मग एक साखर संकुलाचं निमित्त असू देत, ajit pawar sharad पवारांना भेटलेत, अगदी त्यांचं फॅमिली फंक्शन असू देत. पण तुम्हाला आठवत असेल की दिल्लीला जेव्हा ajit pawar गेले होते sharad पवारांच्या वाढदिवसाला, तेव्हा बंद दाराआड सुद्धा या दोघांची जवळपास पंधरा मिनिटं चर्चा झालेली आहे. त्यामुळे एकूण दोन राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावरनं चर्चा या झालेल्या आहेत. आता मी काय शब्द वापरला याच्याकडे तुम्ही नीट लक्ष द्या, एकत्रीकरण. मी विलिनीकरण म्हटलेलं नाही, कारण विलिनीकरण आणि एकत्रीकरण याच्यामध्ये फरक आहे. आता एकत्रीकरणावरनं काय चर्चा झाली आहे, तर आतापर्यंत आपण बघितलं की ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या यामध्ये ajit pawar गटाच्या राष्ट्रवादीला आणि sharad pawar गटाच्या राष्ट्रवादीला मोठा फटका बसलेला आपण बघितलेला. बरं, तो का बसला, तर अगदी महापालिका निवडणुकांच्या आधीपर्यंत भाजपनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले काही कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक, आजी माजी हे आपल्याकडे खेचले आहेत. आणि हे सगळं जेव्हा अजित पवारांच्या गेल्या सहा महिन्यापासून जसं लक्षात येत आहे तसं अजित पवारांना एक गोष्ट नक्की कळली आहे की सत्तेबरोबर तर आपल्याला राहायचंच आहे, कारण विकासाच्या दिशेने आपल्याला काम करायचं आहे, पण आता आपल्याला दोन राष्ट्रवादी ज्या आहेत हे एकत्र येऊन काम करावं लागेल. आणि त्या पद्धतीची इच्छा अजित पवारांनी sharad पवारांच्याकडे बोलून दाखवली असं आपल्यापर्यंत आपल्याला कळत आहे. म्हणजे ती चर्चा तशी झाली आहे असं काही लोक सांगतायत. ती ही झाली की याच्या पुढच्या निवडणुका ज्या आहेत त्या आपण एकत्रित लढवूयात. एकत्रित लढवूयात म्हणजे घड्याळ या चिन्हावर आपण लढवूयात. आणि तो प्रयोग आपण बघतोय काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादींनी केलेला आहे. पुण्यामध्ये त्यांना करायचा होता, पण पुण्यामध्ये ती मान्यता स्थानिक लेवलच्या नेत्यांनी दिली नाही. तसाच तो पिंपरी चिंचवडमध्येही फसला. परंतु काही ठिकाणी घड्याळ या चिन्हावर sharad pawar गटातले उमेदवार लढलेले आपण बघितलेला आहे. आता जिल्हा परिषदेच्या दृष्टीनं हा निर्णय त्यांनी घेतलेला होता की आपण एकत्रित येऊन घड्याळ या चिन्हावर आपण एकत्रित निवडणुका लढवूया. तर त्यामुळे एकत्रीकरणाच्या विषयी यांच्या चर्चा या खूप पुढे गेलेल्या होत्या, हे मात्र तितकंच निश्चित आहे. आता विलिनीकरणाच्या बाबतीतला मुद्दा काय आहे, तर विलिनीकरण म्हणजे दोन पक्ष एकमेकांमध्ये मर्ज होणं. या बाबतीमध्ये शेवटी विलिनीकरणाचा मुद्दा जिथे येतो तिथे मग नेतृत्व कोण करणार वगैरे वगैरे हे सगळे मुद्दे येतात. त्याप्रमाणे याही मुद्द्यांवर चर्चा झाली. sharad pawar हे मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये राहतील, असं ठरलं. हे सगळं आपल्याला काही म्हणजे महत्त्वाच्या लोकांकडनं आपल्याला जे समजतंय त्यावरून मी तुम्हाला हे सांगतोय. त्यानंतर असंही ठरलं की जयंत पाटील जे आहेत त्यांना राज्यामध्ये कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद दिलं जाईल, रोहित पवार यांना राज्यमंत्रीपद दिलं जाईल आणि सुप्रिया सुळे ज्या असतील त्यांना केंद्रामध्ये राज्यमंत्री केलं जाईल. याचाच अर्थ इतका स्पष्ट आहे की ajit pawar हे या गोष्टीवर ठाम होते की आपण महायुतीतनं बाहेर पडायचं नाही किंवा आपण सत्तेतनं बाहेर पडायचं नाही, या गोष्टीवर ते ठाम होते आणि त्याचबरोबर विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये ते बोलत होते. दुसरी गोष्ट बाजू जर आपण बघितली की जर या नेत्यांमध्ये ही चर्चा जर झाली असेल, आता नेमकं काय घडलंय हे रोहित पवार आपल्याला नऊ तारखेनंतर सांगणारच आहेत, पण जर का ही चर्चा अशा पद्धतीने जर झाली असेल तर याचा अर्थ राष्ट्रवादी शरद पवार गटातले नेते सुद्धा सत्तेच्या बरोबर जायला तयार आहेत. हाच त्याचा अर्थ निघतो की जर का रोहित पवारांना राज्यमंत्रीपद, त्याच्यानंतर जयंत पाटील यांना कॅबिनेट मंत्रीपद आणि तिकडे सु सुप्रिया सुळे यांना केंद्रातलं राज्यमंत्रीपद हे जर मिळणार असेल तर याचा अर्थ ते सत्तेबरोबर जाणार आहेत. तुम्हाला एक वाक्य शरद पवारांचं आठवत असेल तर शरद पवार म्हणाले की सत्तेमध्ये राहायचं की विरोधी बाकावर बसायचं हे आता येणाऱ्या नवीन पिढीनं ठरवायचं आहे. त्यामुळे तसेही शरद पवार हे मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये याच्या पुढच्या काळामध्ये राहण्याच्या मनस्थितीत आहेत. इवन आज असंही कळतंय की आता शरद पवारांची राज्यसभेवरची जी टर्म आहे खासदारकीची ती एप्रिल महिन्यामध्ये संपती आहे. त्यामुळे शरद पवार स्वतः मात्र उत्सुक नाही आहेत की आपण पुन्हा राज्यसभेवर जाऊयात. जर त्यांना गणित जुळवायचं म्हटलं तर शरद पवार हे गणित आरामात जुळवू शकतात, पण असं कळतंय की शरद पवार आत्ता तरी उत्सुक नाही आहेत. शरद पवारांना सगळेजण कन्व्हिन्स करतायत की तुम्ही केंद्रामध्ये असलं पाहिजे, तुमच्यासारखा अत्यंत अनुभवी मुरब्बी नेता हा केंद्रामध्ये गरज आहे. संजय राऊतांनी आज हे विधान केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शरद पवार खुद्द काय निर्णय घेतायत हेही बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. कारण या याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. कालपासून शरद पवार आणि parth pawar यांच्या भेटी काल दिवसभरामध्ये दोनदा झालेल्या आहेत. त्यामुळे शरद पवार राज्यसभेवर जाणार नाहीत का? जर ते जाणार नसतील तर आपल्या जागी ते काही पार्थ पवारांना पाठवू इच्छितात का, अशी देखील एक चर्चा ही रंगलेली आहे. तथ्य काय आहे ते आत्ता आपल्याला उलगडून सांगता येणार नाही किंवा आत्ता आपल्याला ते माहिती नाही आहे. पण एकूण दोन्ही राष्ट्रवादीमध्ये मिळून ज्या पद्धतीचं आत्ता राजकारण चालू आहे, ज्या चर्चा बाहेर येत आहेत आणि आता रोहित पवार जसं म्हणतायत की नऊ तारखेनंतर आम्ही सगळाच तपशील लोकांच्या समोर ठेवू, तर त्यामुळे जर तो खरंच ठेवला गेला आणि त्यातले पुरावे जर का समोर आणले गेले तर मात्र दोन्हीही राष्ट्रवादींमध्ये एक राजकारणाला एक नवी दिशा प्राप्त होणार आहे. त्याचं कारण असं आहे की जर विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये जर याच्यात काही महत्त्वाचे मुद्दे असतील तर मग विलिनीकरण होणार का? विलिनीकरणाच्या दिशेनं मग दोन्ही गट तयार होतील का? जर विलिनीकरण करायचं ठरलं तर मग नेतृत्व कोण करणार, हे सगळे मुद्दे फार महत्त्वाचे आहेत. आणि काहीही झालं तरी सुनेत्रा पवारांच्या शिवाय आम्ही कुठल्याही नेतृत्वामध्ये काम करणार नाही असं असं ajit pawar गटातले सगळेच नेते, आमदार, खासदार असं म्हणतायत. त्यामुळे नेमकं नऊ तारखेनंतर काय समोर येतं, त्यानंतर दोन राष्ट्रवादींमध्ये काय चर्चा होतीये, मुळामध्ये आत्तापर्यंत sunetra pawar एकही शब्द बोललेल्या नाहीयेत. आणि म्हणून एक चर्चा कालपासून अशी पण आहे की जर घाईघाईमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली गेली तर मग पक्षाचं अध्यक्षपदाची नियुक्ती का नाही जाहीर होते, ती कुठे अडली आहे का, त्याच्यामध्ये काही राजकारण दडलेलं आहे का? तर याच्याही बाबतीमध्ये असं समजतंय की आता दोन राष्ट्रवादी, एक बेसिकली दोन राष्ट्रवादी म्हणण्यापेक्षा पर पवार कुटुंबामध्ये जे आता एक सुप्त चर्चा म्हणूया, सुप्त राजकारण म्हणूयात, जे चालू आहे त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी एक वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहेत. नेमकं sunetra pawar काय पवित्रा घेतायत हे बघणं फार महत्वाचं आहे. sharad pawar आता काय पद्धतीने पुढच्या चाली खेळतायत हेही महत्वाचं आहे. अजून सुप्रिया सुळे देखील यांनी कोणतंही स्टेटमेंट या सगळ्या प्रकरणामध्ये केलेलं नाही. त्यामुळे नऊ तारखेनंतर बऱ्याच घडामोडी या महाराष्ट्रामध्ये घडणार आहेत, दोन राष्ट्रवादीमध्ये घडणार आहेत, पवार कुटुंबियांमध्ये घडणार आहेत आणि त्यातनं पवार कुटुंबीय म्हणा किंवा दोन राष्ट्रवादी म्हणा यातनं एक नवी दिशा या सगळ्या गोष्टींची ठरणार आहे आणि ती जर का ठरली तर त्याचा निश्चित परिणाम हा महाराष्ट्राच्या राजकारणावर झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या देखील कमेंट या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. धन्यवाद.